G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
वसमत येथे जयंत पाटील यांच्या नेतृत्वात शिवस्वराज्य यात्रा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नेतृत्वात आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यभरात शिवस्वराज्य यात्रा दौऱ्याचे आयोजन करण्यात आले असून सतरा ऑगस्ट रोजी वसमत येथील मयूर मंगल कार्यालयासमोर शिवस्वराज्य यात्रा सभा संपन्न झाली. यात्रेत प्रमुख उपस्थिती म्हणून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, प्रदेश युवाध्यक्ष मेहबूब शेख हे प्रमुख पाहुणे व अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन माजी मंत्री जयप्रकाश दांडगावकर, जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण, युवा जिल्हाध्यक्ष उमेश देशमुख यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी एकाएकी गोंधळ उडाला. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत शेकडो कार्यकर्ते स्टेजवर चढले व जयंत पाटील यांनी मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका काय आहे स्पष्ट करावे असे सांगून निवेदन दिले. जयंत पाटील यांनी मराठा आरक्षण या मुद्द्यावर बोलताना महाविकास आघाडीची भूमिका स्पष्ट आहे, जरांगे साहेब जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे असे सांगितले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी तालुकाध्यक्ष दौलत हुंबाड, शहराध्यक्ष शेख अयूब, सरफराज काझी, यासीन सरपंच, ॲडव्होकेट मोहसिन शेख व असंख्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले व जयप्रकाश दांडगावकर यांनी आलेल्या सर्व महिला नागरिकांचे आभार मानले. शेख एजाज, तालुका प्रतिनिधी, वसमत.
अठरा अठरा केसेस जर दाखल होत असतील तर नक्कीच कुठंतरी पाणी मुरतंय हे तुमच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आता वसमत विधानसभेला सुसंस्कृत चेहऱ्याची गरज आहे. जो चेहरा शैक्षणिक दृष्टीने असेल, ज्याला एक संस्कृती असेल, ज्याला एक परंपरा असेल. आणि या पद्धतीने पुढे जात असताना हा निकाल तुम्ही सगळ्या जणांनी घ्यायला पाहिजे. कारण एक गोष्ट ध्यानात ठेवा, कोणावर किती बी प्रेम केलं असलं ना, झाड किती बी उंच असलं, झाड किती बी डेरेदार असलं, तरी जर झाडानं मुळं सोडली तर झाड पडतंय. आणि नेत्यानं पवार साहेबांचं बोट सोडलं तर नेता पडतोय, याला दुसरं काय म्हणायचं नाही. आणि ज्यांनी स्वार्थासाठी असा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला असेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.